आपण पाहत आहात national circle news.
दिनांक 24 जानेवारी रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा गोविंदपूर या ठिकाणी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सचिन सोलव, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सेवानिवृत्त मुख्याध्यापक एकनाथ गजबे, पोलीस पाटील प्रतीक्षा सोलव, सचिन SM Rekhate, तलाठी निवृत्ती गुलक्षे सोनारे, मुख्याध्यापक कारंजा भैरम, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सुलभा चौधरी, शाळा समिती अध्यक्ष योगेश सोलव हे होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचे पूजन व हार अर्पण मान्यवरांच्या हस्ते करून करण्यात आली. शाळेतील मुलांचे व मुलींची डान्स घेण्यात आले. तसेच SM Rekhate यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त मुख्याध्यापक सुलभा चौधरी व तलाठी निवृत्त गुलक्षे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शाळेत रांगोळी स्पर्धा, लिंबू चमचा, धावण्याची शर्यत व डान्स स्पर्धेत मुलामुलींना मान्यवरांच्या हस्ते शिल्ड व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणोरकर मॅडम व कनसरे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन आशिष चौधरी सर यांनी केले. national circle news प्रतिनिधी कैलास गजबे.
शेख असमदुल्ला यांच्याकडून 100 रुपये, योगेश सोलो यांच्याकडून 100 रुपये, सागर इंगळे यांच्याकडून 100 रुपये, संगम मोहन यांच्याकडून 100 रुपये.